नमस्कार, आज आपण कुरकुरीत अशी कांदा भजीची रेसिपी बनवूया. बघा, मस्त अशी मी कांदा भजी बनवलेली आहे. कांदा भजी सोबत चहा आणि बाहेर पडणारा पाऊस आणि कांदा भजी अशी हे मस्त असं कॉम्बिनेशन. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तीन कांदे मोठे उभे चिरून घेतलेले आहेत मस्त असे आणि सुटे करून घेतलेले आहेत अशा प्रकारे. त्यामध्ये आता एक चमचा एवढं म्हणजे जवळपास चवीपुरता जितकं लागतं तेवढं मीठ घालून घेतलेलं आहे. अर्धा चमचा धनेपूड घातलेली आहे, पाव चमचा जिरे पूड, हळद पाव चमचा, लाल तिखट अर्धा चमचा, मिरची एक बारीक कापलेली चिरलेली हिरवी मिरची जी तिखट कमी असते, कोथिंबीर खूप सारी. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कांद्याचा पाणी सुटेल तोपर्यंत याला मिक्स करून घ्यायचंय व्यवस्थित. बघा अशा प्रकारे. आणि आता त्यामध्ये मिक्स झालं की त्यामध्ये तांदळाचं पीठ घालून घ्यायचंय. एक मोठा चमचा एवढं तांदळाचं पीठ आणि जवळपास पिठा एवढंच बेसन घालून घ्यायचंय आणि व्यवस्थित मळून घ्यायचंय हाताने. तांदळाचं पीठ तुम्ही स्किप करू शकता जर तुम्हाला, पण तांदळाचं पीठ घातल्यामुळे कुरकुरीत होतं म्हणून ही मी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. आणि तांदळाच्या पीठाने जर तुम्हाला सोडा वापरायचा असेल तर तांदळाचं पीठ नाही घातलं तरी चालेल, खायचा सोडा. जर तुम्हाला थोडासा एक पाव चमचा एवढा सोडा वापरला तरी कुरकुरीत होतात, पण घरगुती बनवायचं तर सोडा नाही घालायचा, म्हणून मी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. आणि तांदळाच्या पीठाने खूप छान अशी कांदा भजी होते. तांदळाचे पीठ आणि बेसन समप्रमाणात घ्यायचं, थोडं बेसन जास्त घेतलं तरी चालतं. बघा आता तीन कांद्याला एक चमचा मोठा चमचा बेसन आणि मोठा चमचा एक तांदळाचं पीठ घेतलेली. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. जर तुम्हाला तांदळा खायचा सोडाही नाही घालायचा असेल तर आपलं जे तेल गरम करत ठेवलेलं आहे त्यातलं एक चमचा हे उकळलेलं तेल घातलं तरी चालेल. जर तेल उकळल्यानंतर ह्यामध्ये आता भजी सोडून घ्यायची आहेत, कांदा भजी तेलामध्ये. आता मी छोटी कढई घेतलेली आहे, कारण जास्त मोठी कढई घेतली तर तितकंच तेल घालावं लागतं आणि तितकं तेल घातल्यानंतर ते फ्राय झाल्यानंतर ते पुन्हा आपल्याला वापर वापरात घेत नाही, त्यामुळे ते मग वाया जातं. त्यासाठी मी छोट्या कढईमध्येच फ्राय करून घेते, तळून घेते. बघा आता ही पलटून घ्यायची आहे अशा प्रकारे मस्त अशी, आणि मध्यम आचेवर ही आता तळून घ्यायची आहेत व्यवस्थित. बघा आता हे आपली भजी तयार झालेली आहे, ती तळून झालेली आहे. आता ही एका प्लेटमध्ये टिश्यू पेपरवर काढून घ्यायची आहे आणि पुन्हा मी आता दुसरी बॅच तळून घेते. अशा प्रकारे आता दुसऱ्यांदा पण मी घालून घेते तेलामध्ये. बघा मस्त अशी ही कांदा भजी रेसिपी आहे, अगदी कुरकुरीत अशी मस्त भजी झालेली आहे, एकदम कुरकुरीत अशी खेकडा भजी म्हणतात ह्याला, काही जण याला खेकडा भजी म्हणतात कारण उभा चिरलेला कांदा असतो आणि ती बेसनमध्ये घातल्यावर अशा प्रकारे ते खेकड्यासारखे दिसतं, म्हणून त्याला खेकडा भजी म्हणतात.
आता ही पण काढून घ्यायची आहे. आणि आता दोन ते तीन मिर तीन मिरची मी फ्राय करून घेते. त्यामध्ये उभी चिरलेली जी कमी तिखटाची मिरची असतात ती मी फ्राय करून घेतलेली आहे. आणि आता ही कांदा भजी आपली तयार आहे, खेकडा भजी. आणि आता ही चहा सोबत सर्व करायची. चहा आणि कांदा भजीचं कॉम्बिनेशन आहे. आणि चटणी ह्याबरोबर तुम्ही चटणी बरोबर पण खाऊ शकता, पण चहा सोबत तर अप्रतिमच लागतात. तर आता तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ येत आहेत तेही पाहायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.